मस्त खमंग असे आपले वांग्याचे काप तयार आहेत. भाताबरोबर, पोळीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही हे साईड डिश म्हणून खूप छान लागते. चला तर मग आज लीना सुगरण कट्ट्यामध्ये वांग्याचे काप कसे करायचे ते आज बघूया. वांग्याचे काप करण्यासाठी इथे मी हे काळं मोठं वांगं जे मिळतं याचं तुम्ही भरीतही करू शकता, कापही करू शकता. तर आपण ते घेतलेलं आहे, ते आता कापून घेते मी. वांग्याचे काप जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा खूप जाड नको किंवा खूप पातळ पण नको, साधारण ही जी साईज आहे ना या साईजचे घेत जा. हे जे वांग्याचे काप आहेत त्याला आपण थोडंसं हळद, त्याच्यानंतर तिखट, मालवणी मसाला. मालवणी मसाल्यामुळे ना खूप छान चव येते. आणि अंदाजे तुमच्या चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित लावून घेऊया आता. आणि हे कोरडं असतं की नाही सगळं, तर हे आपला हा जो मसाला आहे तो त्याला चिकटून जावा याच्यासाठी मी अगदी चमचाभर तेल घेतलेलं आहे. आपलं सगळा मसाला लावून झालेला आहे. आता हे 10 ते 15 मिनिटं कमीत कमी मुरण्यासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तर वांग्याचे काप आपण करतोय, त्याच्यासाठी मी इथे थोडंसं 2 चमचे बेसन घेतलंय आणि 1 चमचा तांदळाचं पीठ, त्याच्यातच मीठ घालते थोडंसं, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं हिंग. हे सगळं आपण एकत्र करून घेऊया.
याच्यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रवा घातलात तरी चालेल. आणि आता हे जे आपण वांग्याचे काप मगाशी मसाला लावून मुरवून ठेवले होते ते घेऊया आणि ते या पिठात घोळवायचे आहेत आपल्याला. छानपैकी व्यवस्थित पिठाचं कोटिंग झालं पाहिजे. तोपर्यंत इथे बघून ठेवा, इथे पण मी तेल थोडंसं घातलेलं आहे पॅनमध्ये तापण्यासाठी. तेल तापतंय तोपर्यंत मी एक 3-4 काप व्यवस्थित पिठामध्ये घोळवून घेते. तेल तापलंय, आता एक एक काप आपण ठेवून देऊ. आणि हे अळटीपलटी करून आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे, शॅलो फ्राय करून घ्यायचे. आपले झालेले आहेत दोन्ही बाजूनी व्यवस्थित, तर मी काढून घेते. वांगी शिजायला काही फार वेळ लागत नाही. आवडली की नाही रेसिपी? आहे की नाही करायला एकदम सोपी आणि तेवढीच चमचमीत. नक्की करून बघा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते. तसंच Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.